नमस्कार मित्रांनो, आजचा दिनविशेष या सदरामध्ये सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी तसेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा दिनविशेष सोळाशे साठ तीनशे बांदल मावळे आणि सिद्दी जोहरचे सैन्य यांच्यात पावनखिंड येथे लढाई झाली. सोळाशे साठ पावनखिंड लढवून बाजीप्रभू देशपांडे यांनी स्वराज्यासाठी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. अठराशे त्रेसष्ट सक्तीच्या सैन्य भरती विरोधात न्यूयॉर्क शहरात दंगा झाला. एकोणीसशे आठ ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये स्त्रियांना भाग घेण्यास परवानगी मिळाली. एकोणीसशे एकोणतीस जतींद्रनाथ दास यांनी लाहोर तुरुंगात आपले आमरण उपोषण सुरू केले. या उपोषणातच त्यांचा मृत्यू झाला. दोन हजार अकरा मुंबई शहरात बॉम्बस्फोटात सव्वीस जण ठार तर एकशे तीस जण जखमी झाले. दोन हजार नऊ हिंदी मराठी चित्रपट अभिनेते निळू फुले यांचे निधन. अठराशे ब्याण्णव जयपूर अंत्रोली घराण्याच्या शास्त्रीय गायिका केसरबाई केरकर यांचा जन्म. इसवी सन दोन हजार साहित्य अकादमी पुरस्कार विजेत्या कवयित्री व लेखिका इंदिरा संत यांचे निधन. मनपूर्वक धन्यवाद.